तिचं स्वप्न होतं आपले बाबा जिथं स्वयंपाक करतात त्या ठिकाणी काळा कोट घालून उभं राहण्याचं, म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायदानाचं काम करण्याचं स्वप्न बाळगलं होतं स्वयंपाकी अजय कुमार समल यांची मुलगी प्रज्ञानं. अखेर तिच्या स्वप्नांना बळ मिळाल्यानंतर आईवडिलांचे डोळे पाणावले. तर मग पाहूयात स्वयंपाकीच्या या लेकीची कहाणी. सर्वोच्च न्यायालयाच्या स्वयंपाकीच्या लेकीनं अभिमानास्पद कामगिरी केली आहे. स्वयंपाकी अजय कुमार समल यांची मुलगी प्रज्ञाला एक्केचाळीस लाखांची शिष्यवृत्ती मिळाली आहे. प्रज्ञा आता अमेरिकेमध्ये कायद्याचं शिक्षण घेणार आहे. तर कायदा संशोधक प्रज्ञाचा सी जे आय म्हणजेच भारताचे मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांनी बुधवारी गौरव केला. खरं तर वडिलांना सर्वोच्च न्यायालयाच्या संकुलात काम करताना पाहून प्रज्ञाला कायद्याचा अभ्यास करण्याची आवड निर्माण झाली. प्रज्ञानं कॅलिफोर्निया विद्यापीठ किंवा अमेरिकेमधील मिशिगन विद्यापीठातून कायद्याचं पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती मिळवली आहे आणि भारताचे मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि इतर सगळ्या न्यायाधीशांनी कामाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या संकुलामधील न्यायाधीशांच्या विश्रामगृहामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे स्वयंपाकी अजय कुमार समल यांची मुलगी प्रज्ञा हिची भेट घेतली आहे आणि तिचं अभिनंदन सुद्धा केलंय आणि म्हणाले की प्रज्ञानं हे सगळं काही स्वतःहून केलं हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आम्हाला विश्वास आहे की तिला जे काही हवंय ते मिळवण्यामध्ये ती यशस्वी होईल. आम्हाला आशा आहे की ती देशाची सेवा करण्यासाठी परत येईल आणि ती जे काही करेल त्यात ती उत्कृष्टच असेल आणि ती एक पूर्णांक चार अब्ज लोकांची स्वप्न अगदी सहजपणे आपल्या खांद्यावर घेऊन जाईल. तर C J I D Y Chandrachud यांनी तिला भारतीय संविधानावर केंद्रित असलेली तीन पुस्तकं भेट दिली आहेत आणि प्रज्ञानं हात जोडून कृतज्ञता व्यक्त केली. तर या पुस्तकांवर सर्वोच्च न्यायालयाच्या सगळ्याच न्यायाधीशांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी समल आणि त्यांच्या पत्नीला शाल भेट दिली. तर इतर न्यायाधीशांनी सुद्धा प्रज्ञाला तिच्या भविष्यासाठी खूप शुभेच्छा दिल्यात. त्यामुळे जरी स्वयंपाकाची म्हणजेच कुकची मुलगी असो किंवा भाजीवाल्याची असो किंवा रिक्षावाल्याची असो, जर तुम्ही मनामध्ये एखादं स्वप्न, एखादं जिद्द बाळगली तर ते पूर्ण करण्याची ताकद सुद्धा आपल्यातच असते. त्यामुळे अनेक अशी जी लोकं आहेत, अनेक अशी जी मुलं आहेत ज्यांना अनेक आकांक्षा आहेत, आपलं उच्च शिखर गाठायचं आहे, जसं प्रज्ञानं हे तिचं शिखर गाठलेलं आहे. जिथं तिचे बाबा काम करत होते त्याच ठिकाणी ती आता सर्वोच्च पदी जाणार आहे. भविष्यात ती वकील होईल, त्यानंतर ती न्यायाधीश सुद्धा होऊ शकते. त्यामुळे प्रज्ञानं तिच्या इच्छा आकांक्षाच्या जोरावर आज तिचं हे सगळं स्वप्न जिद्दीनं पूर्ण केलेलं आहे आणि याची दखल घेतली आहे खुद्द भारताचे सर्वोच्च न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर करा.